नमस्कार मित्रांनो, अगदी मनापासून आपलं मी स्वागत करतोय. स्वागत यासाठी करतोय की आपण कित्येक दिवसांपासून अनेक विषयांवरचे व्हिडिओ बघत आहात. केवळ बघू नका, तर त्यापासून घेता आली तर प्रेरणा घ्या. तुमचं आयुष्य या व्हिडिओमुळे जर कुठे काही उज्ज्वल होत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये जर फुलं मला पसरवता आली या व्हिडिओच्या माध्यमातून, तर निश्चितच त्याचा सुगंध हा तुम्हाला तर मिळेलच मिळेल, पण त्याचा गंध हा निश्चितच माझ्यापर्यंतही दरवळेल. ही आशा घेऊनच आपण पुढली गोष्ट सुरू करूया. आता आज आपण आ.ह. साळुंखे सरांच्या मन निरभ्र व्हावं या पुस्तकातील एक वेगळ्या लेखाकडे वळूया. लेखाचं नाव आहे घंटा वाजणार नाही, मनानं वेळेत या. काय आहे मित्रांनो, खरं म्हणजे आपण हे ऐकताना असं वाटत असेल की काय छोटासा विषय, पण पण छोट्याशा अत्तराच्या कुपीमध्येच एवढा सुगंध भरलेला असतो की तो सारा आसमंत दरवळून टाकण्याची क्षमताही त्याच्यामध्ये असावी की काय, असा प्रश्न पडतो. मित्रांनो, त्या मृगाच्या नाभीमध्ये कस्तुरी सामावलेली असते. त्यामुळे लेख छोटासा आहे, शीर्षक छोटंसं आहे, याच्याकडे जाऊ नका. त्यामध्ये अर्थ किती भरलेला आहे आणि त्या अर्थाने आपलं जीवन किती कसं विकसित होणार आहे याकडे बघा. शब्दांच्या लांबी रुंदीकडे बघू नका, तर अर्थाच्या प्रचंड खोलीकडे बघा, तरच आपल्याला जीवनाचे नवनवीन अर्थ उमजत जाईल. मित्रांनो, लेखाचं शीर्षक आहे की घंटा वाजणार नाही, मनाने वेळेत या. काय आहे हे? तर आ.ह. साळुंखे सर असंच एकदा शिबिरासाठी गेले होते. त्या शिबिरामध्ये पहिलं सत्र संपलंय आणि पहिल्या सत्रानंतर दुसरं सत्र दहा मिनिटांनंतर सुरू होणार होतं आणि मधात दहा मिनिटाचा ब्रेक. आयोजकांनी म्हटलं की दहा मिनिट ब्रेक घ्या आणि दहा मिनिटानंतर घंटी वाजेल, घंटी वाजल्याबरोबर लगेच सभागृहामध्ये येऊन बसा. आ.ह. साळुंखे सर प्रयोगशील माणूस, जे काही करायचं तो प्रयोग करायचा. दुसऱ्यानं एखाद्याला हात धरून आणण्यापेक्षा त्याच्यामध्ये स्वतःच येण्याची क्षमता निर्माण करायची, कारण हेच कायमस्वरूपी टिकतं. एखादी गोष्ट ही सवय झाली पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये ती सवय कशी निर्माण करायची याचं कसब आ.ह. साळुंखे सरांकडे आहे. आणि म्हणून ते म्हणाले की आयोजकाचं मत खोडून म्हणाले की नाही, घंटा वाजणार नाही, दहा मिनिटानंतर तुम्हीच आपापल्या मनाने वेळेवर या. आणि मित्रांनो मित्रांनो काय चमत्कार झाला की दहा मिनिट व्हायच्या आधीच सगळेच लोक त्यांच्याच मनाने बरोबर त्या जागेवर आले.
यातून काय वेगळं पण? जर घंटा वाजली असती तर सगळे आलेच असते की, पण जर घंटा वाजली नसती तर काहींनी म्हटलं असतं की अजून घंटा वाजायचीच आहे, आपण जाऊया, केव्हा तरी जाऊया. अर्धा तास झाला असता, एक तास झाला असता, पण तरीही अजून घंटाच वाजलेली नाही आहे आणि म्हणून तिथे कोणी आलंच नसतं. पण जेव्हा आ.ह. साळुंखेंनी त्यांच्या मनाकडे सोपवलं काम की तुमच्या मनानेच या, पहिल्यांदा पहिली गोष्ट की त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला हा भाग, आणि मग श्रोत्यांना असं वाटलं की आपल्यावर विश्वास ठेवलाय, आता घंटा वाजणार नाही आहे, आपल्यालाच जावं लागेल. तर प्रत्येकाला प्रत्येकाने ती जबाबदारी घेतली आहे. त्यांच्या मनामध्ये त्यांनी असं ठासून भरलेलं आहे, ठेवलेलं होतं की नाही आपल्याला तिथे जायचं आहे. आणि मग मना एवढा प्रभावी समुपदेशक किंवा प्रभावी वक्ता कोणी नाही, मना एवढं प्रभावी कार्य करणारं कोणी नाही. मग त्यांचं मनच त्यांना सांगितलंय की नाही दहा मिनिट होत आहे, चला. सगळेच लोक दहा मिनिटाच्या आत तिथे आले. साध्य काय झालं? साध्य एवढंच झालं की सर्वांना वाटलं की घंटा होण्याच्या आधीच आपण इथे आलो, म्हणजेच बघा आपण किती वेळेवर येतो. वेळेवर यावं ही सवय त्यांना जडली आणि कुणी न बोलावताही आपण ते काम करू शकतो हा नवा साक्षात्कार सुद्धा त्यांना झाला. मित्रांनो, कुठपर्यंत आपण लोकांना हात धरून बसवणार आहोत? खरं म्हणजे जी गोष्ट करायची आहे ना, ती गोष्टी, त्या गोष्टीची किंमत, त्या गोष्टीची आवश्यकता ही त्यांच्यामध्येच निर्माण झाली पाहिजे. जेव्हा तसं होईल तेव्हा माणसं एखादी गोष्ट करण्यासाठी जागृत होईल आणि म्हणून जाणीव महत्वाची आहे. आ.ह. साळुंखे काय सर काय करतात, ती जाणीव निर्माण करतात. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, ही आपल्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की आपण अभ्यासाला उठण्यासाठी अलाराम लावतोय. तुम्ही मनावर बिंबवा, मनात धरा की नाही आपल्याला चार वाजता उठवाय उठायचं आहे. अलाराम नंतर वाजेल आणि तुमची मनाची घंटा आधी वाजेल. मित्रांनो, मनामध्ये प्रचंड शक्ती असते. मनाला आत्मसंयमित करा आणि मनालाच तुम्ही आदेश द्या, तुम्ही म्हणाल तसं मन करेल. हा एक नवा दृष्टिकोन या लेखाच्या माध्यमातून आ.ह. साळुंखे सर पेरतात. भेटूया अशाच पुन्हा पुढल्या नव्या नव्या कोऱ्या आणि नव्या विचाराच्या लेखामध्ये. धन्यवाद.